नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sindhudurg Propertiesच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत वेंगुर्ले तालुक्यातील देवसू गावामध्ये, म्हणजेच आपल्या मुंबई गोवा हायवेवरून मोजून पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या कामळेवीर बाजारपेठेपासून मोजून अडीच किलोमीटर अंतरावर असलेली आंबा बाग पाहण्यासाठी. पूर्णपणे पस्तीस गुंठेचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. आपल्या प्लॉटपर्यंत येण्यासाठी जागा मालकांनी संमतीपत्राने रोड देखील विकत घेतलेला आहे. तसेच पस्तीस गुंठे ॲग्रिकल्चर जागेमध्ये असलेल्या आजच्या आपल्या या बागेमध्ये जागा मालकांनी हापूसआंबा, कलम व काजूच्या झाडांची लागवड केलेली आहे. तसेच आजचा आपला हा प्लॉट ॲग्रिकल्चर प्लॉट असल्याने ही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायची असल्यास स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क करून तुम्ही साईट व्हिजिट देखील करू शकता. तर मित्रांनो, आजच्या आपल्या पस्तीस गुंठे ॲग्रिकल्चर जागेमध्ये असलेल्या आंबा बागेची जी किंमत जागा मालकांना अपेक्षित आहे ती म्हणजे चाळीस हजार रुपये प्रति गुंठा, किंचित निगोशिएबल. तर मित्रांनो, तुम्ही साईट व्हिजिटवेळी जागा मालकांशी थेट बोलून या ठिकाणी दरामध्ये किंचित तडजोड देखील करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून Sindhudurg Propertiesचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.